श्री स्वामी समर्थ. आज रविवार 30 जून 2024, ज्येष्ठ कृष्ण नवमी. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या रेवती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार आहे. आज घेतलेला भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणारा ठरू शकतो. महत्त्वाच्या आर्थिक गुंतवणुकीसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. नोकरीमध्ये बदली, बढती किंवा पगारवाढीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्यही प्राप्त होईल. भाग्यवृद्धीकारक आजचं ग्रहमान असल्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झाली आहे. त्यामुळे तुमचा आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगाव्यात. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील, त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. मोठे अधिकार आज तुम्हाला प्राप्त होतील. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. आज तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. आजचा दिवस हा सर्वार्थानं लाभ देणारा ठरू शकतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु आज विरोधकांच्या कारवायाही वाढतील, त्यामुळे विशेष दक्ष राहावं. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आर्थिक गुंतवणूक सावधानतेनं करावी. भावंडांच्या आणि घरातील लहान मुलांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय योग्य ठरवणार आहे. आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.